हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे दिवाळीतला. तर दिवाळीतला दोन म्हणजे दोन दिवसाचे असे व्हिडिओ आहे, ते मी एकत्रच केलेले आहे. तर एक आहे दि दीपावली पाडव्याचा आणि दुसरा आहे भाऊबीजीचा. तर भाऊबीजीचा व्हिडिओ काही शूट नाही जास्त करता आला, जेवढा जमेल तेवढा शूट केलेला आहे. तर तुम्ही पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा व्हिडिओ कसा वाटला आणि कसा नाही. तर फोटो पण मी ॲड केलेले आहेत. तर हे बघू शकता, हे आहे दीपावली पाडव्याचा. तर ही पाडव्याला मी साडी घातली होती, खूप छान आणि सुंदर अशी साडी वाटत होती. तर जेवढी म्हणजे त्याला घडी करू तेवढं ती साडी घड्या पडत नव्हत्या, तेवढी ती स्मूथ वाटत होती. अजिबात घडी त्याला पडत नव्हती. म्हणजे एवढी मस्त अशी साडी होती, जशी नेसू तशी ती साडी हे होत होती आणि खूप सुंदर अशी साडी होती. तर ती साडी सांगण्याचं कारण हेच की साडी खूप सुंदर आणि किंमतही खूप खूप कमी आहे आणि साडी साडी खूप छान आहे. म्हणजे त्याचे जे पॅटर्न आहे तो पॅटर्न म्हणजे असं इस्त्री वगैरे करून घालायची गरज नाही. जशी आपण घडी करू ती घडी दुसऱ्यांदा दिसत नाही, अशी ती साडी आहे. तुम्ही बघितलीच असेल तर असं तर बघू शकताय. तर ही रांगोळी काढली होती मी लक्ष्मीपूजन सॉरी पाडव्याची स सकाळी काढली, सॉरी संध्याकाळीच काढली होती रांगोळी. आणि खूप छान अशी साधी सिंपल अशी रांगोळी काढली होती. आणि इथं पुढं बघू शकताय. तर मी इथं आता चालले आहे.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. तर आज आहे दीपावली पाडवा. दीपावली पाडव्याच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. तर हे बघू शकता, मी हा एक ड्रेस घेतलेला आहे मैत्रिणींनो. आणि म्हणजे हे दोन ड्रेस दोन घेतलेले आहे ड्रेस आणि दुसरा ड्रेस थोडासा टाईट झालेला आहे, तर आता मी बदली करायला चाललेले आहे. तो तुम्हाला दाखवलं, खूप छान आणि सुंदर असा आहे, कलरही खूप छान आहे, पण थोडा टाईट होत आहे. टाईट म्हणजे तो चावत आहे आतमधून ड्रेस टाईट झाल्यामुळं, त्याच्यामुळे थोडं बदली करून आणते. बघू थोडी एक साईज मोठी भेटली तर, नाही तर मग चेंज करते. म्हणून त्याचा थोडासा व्हिडिओ काढला मी, कारण मला खूप आवडला तो. आणि हा एक साधा ड्रेस घेतलेला आहे, पण हा पण खूप सुंदर आहे, असा डेली यूजसाठी आहे, हा खूप स्मूथ आहे. चला तर मग.
तर इथं मी तयारी वगैरे केली आहे. तर आता निघाले आहे शॉपिंगसाठी. तुम्हाला सांगितलंच मी पुढं की शॉपिंग थोडीशी बाकी आहे. आणि जो ड्रेस घेतला होता म्हणजे पुढं तुम्ही बघितलं दिवा भाऊबीजेला मी जो ऑरेंज कलरचा ड्रेस घातलेला तोच बदलायसाठी चालले होते.
तर पण त्यांनी बदलायला गेले, पण मला काही दुसरा ड्रेस आवडलाच नाही. म्हणजे आणि जो आवडला त्याची साईज छोटी असं होत होती, त्याच्यामुळं मग मी तोच ड्रेस घेतला. म्हणजे त्यांनी मला थोडेसे लूज करून दिला, शिलाई काढून शिलाई मारून दिली आणि मग मी घेऊन आले. आणि ही साडी पण मी त्याच दिवशी घेतली, फॉल बिडिंग करून लगेच घातली पण, म्हणजे त्यांनी लगेच फॉल बिडिंगही करून दिली. आणि ब्लाऊज शिवला नाही, ब्लाऊजमधले नंतर शिवता येईल, आणि कारण घाईत ब्लाऊज शिवला का मग खराब होईल. अगोदरच माझे ब्लाऊज सगळे खराबच होतात, त्याच्यामुळं मी घाईत काय ब्लाऊज शिवला नाही. आणि पहिली अशी तयारी केली होती, केस वगैरे असे केले होते, पण ते नंतर बरोबर वाटत नव्हते म्हणून मी मग केस बांधले व्यवस्थित असे. आणि साडी बघू शकता, ज म्हणजे अजिबात त्याच्या घड्या वगैरे पडत नव्हत्या, चुरगळत वगैरे नव्हती. आणि
तर बघू शकता मैत्रिणींनो, तयार झालेले आहे, आत्ता आलेले आहे. तर साडेसात वाजता आलो आम्ही, साडेसात ते पावणे आठला, खूप उशीर झाला तिकडंच. आणि मग बघा ही साडी अशी, ब्लाऊज शिवला नाही, तर मी हाच ब्लाऊज घातलेला आहे. ब्लाऊज नंतर शिवण. तर साडी खूप सुंदर अशी मस्त वाटत आहे. आणि चला आता मी ना पाडव्याची तयारी करते.
तर ना इथं खूप उशीर झाला होता. उशीर म्हणजे तिकडून येऊन नंतर तयारी वगैरे करून करायला साडी वगैरे घालून साडेआठ वाजले होते. मग तिथून पुढं पाडवा वगैरे साजरा करून तिथून पुढं मी स्वयंपाक वगैरे केला. तर स्वयंपाकही तुम्हाला दाखवला नाही मी, पण असं कारण मला व्हिडिओ काढायला तेवढा वेळच नव्हता. आणि साडीची बघा डिझाईन दाखवत आहे मी, खूप छान अशी डिझाईन वगैरे आहे. पदरही खूप छान आहे, असा भरलेला पूर्ण असा पदर आहे आणि त्याच्यावरचं ब्लाऊज पीसही खूप छान आहे. तर मी इथं खूप सारे व्हिडिओ काढले, शॉर्ट व्हिडिओ काढला आणि फोटोही काढले होते. तर आणि तुम्हाला ही साडी आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडली साडी पण आणि साडीचा कलर पण. घेतली घाईत पण खूप छान वाटली घाईत घेतली तरी, आणि मस्त अशी साडी भेटली. तर हे अशा साड्या आपण लग्न कार्यामध्ये पूजेला वगैरे घालू शकतो. म्हणजे काम वगैरे करताना ही साडी एकदम स्मूथ होती, त्याच्यामुळं काम वगैरे करताना अजिबात वजन वगैरे याचे पदर म्हणजे याची काठ जी होती बॉर्डर ती खूप जाड होती, पण अजिबात साडी वजन वगैरे वाटत नव्हती, एकदम हलकी फुलकी अशी ही साडी होती. तरी बघा मी इथं पिनअप नाही केलं, पण जे पदर जे मिऱ्या होत्या त्याचा अशा हाताने हे करून असे केलं म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी. तरी पण बघा एक मस्त असं बसले होते एकदम, म्हणजे अशी एकदम चापून चुपून घातल्यावर पण एकदम साध हे वाटत होती, जास्त फुगल्या वगैरे वाणी नव्हती वाटत, एकदम परफेक्ट बसलेली होती. आणि इथं ना स्वयंपाकाला लागले होते. म्हणलं चला आता स्वयंपाक करून घ्यावा. तर व्हिडिओ कसा काढू कसा नाही, कुठं ठेवू ते समजत नव्हतं. म्हणलं थोडासा आपला व्हिडिओ, कारण की व्हिडिओ खूप छोटे येत आहेत त्याच्यामुळं, पण तो कॅ फोन मला काय कुठं ठेवायला भेटलाच नाही. आणि तर बाहेर फटाक्याचे आवाज येत होते, त्याच्यामुळं मी थोडीशी डचकले. तर हे बघू शकता अशी साधी सिंपल अशी तयारी केली होती. आणि किचनवर वगैरे भरपूर असा पसारा पडला होता, तर त्या पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका, कारण दिवाळी म्हणलं का फराळाचं हे ते तर सगळे मोठे वगैरे भांडे वगैरे आहेत ना, वरचं टोप ताटं, तर ते मी सगळं खालीच काढून ठेवलेलं आहे, कारण की चिवडा वगैरे आपल्याला काही पण बनवायला लागतात, ते मिक्स वगैरे करायला लागतं. त्याच्यामुळं मी सर्व पसारा ना वरचा पण खालीच काढला आहे. त्याच्यामुळं किचनमध्ये खूप सारा पसारा आहे. किचन झालं आहे छोटं आणि पसारा झाला आहे मोठा, असं झालेलं आहे. तर असो, हा छोटासा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. दिवाळीच्या हा लास्ट व्हिडिओ आहे, याच्या पुढं आता डेली डेली रुटीनचे असे तुम्हाला व्हिडिओ बनवून. आता हे दिवाळीचे म्हणजे दोन दिव दोन वेळेसचे आहे, दोन दिवसाचे सांगितलं तुम्हाला. पुढं मी दीपावली पाडवायचा एक आणि लास्ट आहे तो भाऊबीजेचा आहे. तर भाऊबीजेचा जास्त काही शूट नाही केलं, फक्त मम्मीकडे जाता वेळेस मी थोडंसं शूट केलेलं आहे, तर हे बघू शकताय.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोडताईंचे मैत्रिणींचे ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आ आज आहे भाऊबीज, तर भाऊबीजच्या सर्व माझ्या ताईंना मैत्रिणींना सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी चालले आहे आता, घरातलं सर्व आवरलं, स्वयंपाक वगैरे केलेला आहे, मम्मीकडे चाललेले आहे, उशीर झालेला आहे. चला तर मग आता मम्मीकडे जाते. जर जमलं शूट करायला तर जम करेन, नाही तर मग मी घरी आल्यावरती डायरेक्ट शूट करेन किंवा एंड करेन. तर बघू शकता मी ड्रेस, हा ड्रेस घातलेला आहे. हां हां हा ड्रेस घातलेला आहे, कसं वाटतं बघा, छान असा कलर आहे.
तर इथं मी आता निघाले आहे आणि ही पर्स घेतली आहे, पण मी बॅग पण घेतली आहे, म्हणजे एक छोटीशी, म्हणजे कुठं बाहेर जाता वेळेस. दुसरी आहे ती खूप मोठी आहे म्हणून ही घेतली होती, पण मी घेऊन नाही गेले. मला बाहेर वगैरे जाता वेळेस बरी आहे, तर खूप छान अशी वाटत होती, कलरही खूप छान होता त्याचा. पण मी हीच पर्स घेऊन गेले, जी डेली रुटीनची आहे तीच घेऊन गेले. आणि वडणी बघा, ड्रेसवरची वडणी खूप छान अशी वाटत होती, त्याच्यावरची डिझाईन वगैरे. तर इथं मी आता निघाले आहे मम्मीकडं. आर्य बाहेर उभा होता आणि मी निघाले होते मम्मीकडं. तर हे बघू शकता बाहेरचं थोडंसं तुम्हाला दाखवलं आहे. ही रांगोळी काढलेली संध्याकाळच्या वेळेसच काढलेली.